सुंदर अशी डिझाईन आहे बघा यामध्ये.
दहा हजार रुपये.
फक्त दहा हजार.
हां,
कपाट सुद्धा खूप सुरेख किंवा तुम्ही परत बुकसाठी यूज करू शकता. सुंदर तुम्ही बघत आहात, नजर जाती तिथपर्यंत आपल्याकडे.
स्टार्टिंग प्राइस थ्री वन वन असणार आहे अकरा हजार रुपये फक्त.
आणि लाईट वेट आहे, म्हणजे लेडीज करू शकतात.
लाईट हे बघा
बाराशे रुपयापासून आपल्याकडे शू रॅक आहे बघा.
डिझाईन बघा, ह्याच्यात पण चार बाय साडेसहा मध्ये भरपूर.
ओके
एक एका साईडला आपलं हे बँगल्स लॉकर भेटतोय, इकडे बँगल्स ठेवायला, इकडे अजून एक लॉकर भेटतोय.
ओके.
ह्याची ह्याची पाच बाय साडेसहा.
आणि साईज काय असणार आहे ही? आणि रेंज प्राइस असणार आहे सर?
ह्यामध्ये स्टार्टिंग प्राइस आहे फक्त दहा हजार रुपये.
तर व्हेरिएशन तर इतके. नमस्कार, आपण आहोत V K फर्निचर मॉल, लोहगाव, डी वाय पाटील रोड लगत. डायरेक्ट कारखाना आउटलेट मध्ये तुम्हाला इथं फर्निचर खरेदी करता येणार आहे. तुमचं जर स्वतःचं हॉस्पिटल असेल, तुमचं जर हॉस्टेल असेल, यासाठी लागणारे क्वांटिटी कपाट, बेड आपल्या इथं अवेलेबल आहेत. याच प्रकारे तुमच्या घरासाठी लागणारे फर्निचर तुम्हाला तुमच्या मापाप्रमाणे इथं बनवून घेता येणार आहे. भरपूर अशी क्वांटिटी आणि स्वस्त आणि मस्त व्हरायटी फक्त आणि फक्त V K फर्निचर मॉल येथेच. इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला बघा प्रत्येक क्वांटिटी अवेलेबल राहणार आहे. अगदी ऑफिस पासून, किचन पासून, बेड पासून. इथे आहे हॉल मधील sofa सेटची क्वांटिटी आपण आज बघणार आहोत आणि स्वस्त आणि मस्त व्हरायटी विथ रेट सोबत असणार आहे. चला आता आपण इथं मॉलमध्ये झटपट आपण कारखाना बघूया. आपला कारखाना अगदी मॉलच्या मागे आहे. तुम्ही इथं आल्यानंतर खरेदीला तुम्हाला तो कारखाना सुद्धा बघता येणार आहे. क्वांटिटीमध्ये तुम्ही इकडे पण बघत असाल बघा, इथे पण पूर्ण प्लायची क्वांटिटी आहे, भरपूर प्लायची क्वांटिटी इथे आलेली बघा. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याकडे कलर रेंज अवेलेबल आहे. इकडे प्लाय कटिंग होतोय आणि आता भरपूर माल आलेला आहे. इथं तयारी पण चालू आहे बघा. आणि पूर्ण फॅक्टरी मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे, तर तुम्ही इथं फॅक्टरी आउटलेटमध्ये खरेदी करू शकता. हे बघा, असं काम पण आपल्याकडे सध्या ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन आलेली आहे, ही पण आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण आपल्याकडे कॉम्बो पण सेट अवेलेबल आहे. जसं एकतीस हजारामध्ये संपूर्ण घराचे फर्निचर ही तर आपल्या इथं ऑफर चालूच असणार आहे. यासोबतच आपल्याकडे सिंगल सिंगल आयटम सुद्धा अगदी ऑफर प्राइस मध्ये म्हटलं तरी चालेल, म्हणजे फॅक्टरी आउटलेट रेट मध्ये. जसं की आपण आता हे बघत आहोत बेडचे पॅटर्न आहेत. सर, बेड कसं स्टार्ट होत?
बेड आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस जे आहे डबल बेड आहे साडे नऊ हजार पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
त्याच्यासोबत एक बेड, गादी आणि दोन उशी आहे.
अच्छा.
आणि यामध्ये तुम्ही घेणार तसे पॅटर्न बदलत जाणार आहेत.
हा, तसे पॅटर्न आहे. साईज पण त्याच्यात पॅटर्न वेगळे वेगळे, मोठी बारीक.
म्हणजे तुम्हाला लहान मोठी जशी हवी तशी आहे किंवा तुम्हाला डिझाईन्स कोणत्या हव्या आहेत किंवा गादीचा पॅटर्न चेंज झाला, स्प्रिंगची गादी घेतली तर थोडेसे रेट वेगवेगळे लागणार आहे.
हा,
परंतु मार्केटपेक्षा आपल्या इथं जे रेट लागणार आहेत ते डायरेक्ट कारखाना आउटलेट रेटमध्ये राहणार आहे. क्वांटिटी अनलिमिटेड राहणार आहे. तुमचं हॉस्पिटल असेल किंवा तुमचं पीजी असेल तर यासाठी क्वांटिटीमध्ये बेड किंवा कपाट लागतात, ते सुद्धा आपल्या इथं बनवून दिले जातात. आता इथं मागच्या बाजूला तुम्ही बघत आहात सरांच्या मागं हे जे कपाट आहे, सध्या ट्रेंडिंग डिझाईन यामध्ये आपल्याकडे खूप सुंदर सुंदर आले आहेत. कलर व्हेरिएशन तर इतके सुंदर आहेत काही बोलायला नको. हे कपाट उघडलं ना तर असं वाटतं की आत्ताच घरी घेऊन जावं का काय. पूर्ण पसारा यामध्ये मावणार आहे. यासोबतच आपल्याला इथं लॉकरची सिस्टीम खूप छान दिलेली आहे.
एक लॉकर आहे हे.
आणि
त्याच्यानंतर एक फाईल लॉकर आहे हे खाली.
आतमध्ये वाव File locker.
हा
आणि हे इतकं सुरेख दिसतंय ना, एकदम नवीन पॅटर्न आहे. मिररची क्वालिटी बेस्ट दिलेली आहे.
हा एक लॉक
तुम्ही पॅटर्न बदलणार तसं तुम्हाला रेट बदलत जाणार आहे. कमीत कमी आपल्याला स्टार्टिंग प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त.
साडे पंधरा हजार रुपये, पंधरा पाचशे
पुढे पुढे हळूहळू पॅटर्न साईज हीच राहणार आहे. पॅटर्न बदलला की रेट बदलणार आहे. व्हरायटी बघा आपल्याकडे, कलर व्हेरिएशन तुम्हाला हवे तसे सुद्धा आपण बनवून देतो.
बस.
आपल्याकडे हा एल कॉर्नर आहे, ज्यामध्ये आपल्याकडे बघा सामान ठेवण्यासाठी कॉर्नरला पण सरांनी ठेवलंय. हात तिथे सुद्धा जागा आहे, इवन ड्रॉवर आहे,
त्या साईडला एक ड्रॉवर आहे, एक हे बघा खाली कप्पा आहे.
कपाट आहे आणि भरपूर जागा कव्हर होते. मजबूत आणि दणकट आहे. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असते सर?
यामध्ये स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे एकवीस हजार रुपये, ट्वेंटी वन.
एकवीस हजार, एकवीस.
हां, याच्यापासून पुढे.
वा. आणि पॅटर्न खूप सुंदर आहे, डिझाईन तुमच्या मनाप्रमाणे मिळणार आहेत. इथं आपण हे लोखंडी बेड पण बघत आहोत, यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे. या बाजूला आपण बघत आहोत हा डायनिंगचा सेक्शन आहे, ज्यामध्ये आपल्याकडे खूप सुंदर सुंदर डिझाईन्स अवेलेबल आहेत डायनिंगमध्ये. बघा फोर सिटिंगचं डायनिंग आहे आपल्याकडे. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
ह्यामध्ये स्टार्टिंग प्राइस आहे फक्त दहा हजार रुपये.
फक्त दहा हजारापासून सुरुवात आहे. पुढे तुम्ही घेणार तसं अगदी मार्बल कोटमध्ये पण आपल्याकडे कलर व्हेरिएशन्स भरपूर आहे. चेअर एकदम बेस्ट क्वालिटीची असणार आहे. बघा एक चेअर तुम्हाला दाखवते, याची चेअर दिलेली आहे तुमच्या डायनिंग टेबलला. यानंतर आपल्याकडे इथे शू रॅकचे पण पॅटर्न आहेत. सर शू रॅक आपल्या इथं काय?
सुरेखची स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे बाराशे रुपये फक्त. हे बघा
बाराशे बाराशे रुपयापासून आपल्याकडे शू रॅक आहे. बघा कलर व्हेरिएशन क्वांटिटी सर जात आहे तिथपर्यंत नजर जाईल तोपर्यंत तुम्हाला दिसते ते शू रॅकचे पॅटर्न आहेत. साईज वाढली की रेट बदलणार आहे, परंतु सुंदर अशी व्हेरिएशन आहे ज्यामध्ये तुम्हाला शू रॅक आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. या बाजूला सरांच्या ह्या बाजूला तुम्ही बघत आहात हा आहे Dressing table.
dressing table.
Dressing टेबलमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हेरिएशन्स आहेत. बघा कपाट, मिरर, खाली ड्रॉवर आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला अशा आतमध्ये कंपार्टमेंट असणार आहे, कप्पे असणार आहे, खालच्या बाजूला सुद्धा कपाट ड्रॉवर असणार आहे, भरपूर जागा आहे. ही काय स्टार्टिंग प्राइस येते?
ह्याची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे आहे पंचवीस रुपये.
पंचवीसशे पंचवीसशे रुपये, दोन हजार पाचशे पासून आपल्याकडे चालू आहे.
हां,
डिझाईन बदलली की रेट बदलणार आहे, परंतु आहेत त्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स इथं बघायला मिळणार आहे. समोरचं हे जे कपाट आहे हे सुद्धा एकदम सुंदर कपाट आहे, जे आता ट्रेंडिंग कपाट आहे.
हे बघा, आता एक ट्रेडिंग डिझाईन जे आलेली आहे आपल्याकडे भरपूर आहे.
वाव,
हे आपलं सगळं स्वतः बनवते, ठीक आहे.
हा
तुम्हाला हँड टू हँड आम्ही बनवून देतो, असं आमच्याकडे काम आहे. हे बघा साईज बघा,
ओके, सुंदर,
हे बघा हाय ग्लोसी मध्ये म्हणून आहे आपल्याकडे,
वाव. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस येणार सर?
एकदम युनिक. यामध्ये स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे सात हजार नऊशे नव्याण्णव मध्ये, चार बाय साडेसहा.
साईज काय असणार? आणि चार बाय साडेसहाची. आणि यामध्ये आपल्याला मोठी साईज हवी असेल तर रेडी असते का?
हा ते पण आहे ना. हे बघा आता डिझाईन बघा, ह्याच्यात पण चार बाय साडेसहा मध्ये भरपूर तुम्हाला जर कोणते पण वेगळे वेगळे पाहिजे डिझाईन तुम्ही बनवून देतो तुम्हाला.
ओके. आणि ही मोठी साईज आहे मला वाटतं,
हा हे पाच बाय साडेसहाचं डबल आहे, ठीक आहे.
पाच बाय
हे जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी वेगळे वेगळे. हे बघा हे लेडीजसाठी, ठीक आहे.
ओके
एका साईडला आपलं हे बँगल्स लॉकर भेटतो, इकडे बँगल्स ठेवायला, इकडे अजून एक लॉकर भेटतोय, खाली एक लॉकर भेटतोय.
ओके, अच्छा,
मध्ये एक ड्रेसिंगचं पण काम करतो आणि कपाटाचं पण. आणि हे जेंट्ससाठी पण आहे, दोन्ही वेगळे वेगळे.
ओ.
ह्याची ह्याची पाच बाय साडेसहा, ह्याची नऊ हजार नऊशे, आपल्या आठ हजार नऊशे नव्याण्णव.
आणि साईज काय असणार आहे ही? आणि रेंज काय असणार आहे? आठ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल आहे. या बाजूला तुम्ही बघत आहात सरांच्या डाव्या हाताला इकडे आहेत ऑफिस टेबल. ऑफिस टेबलमध्ये पण आपल्याकडे भरपूर पॅटर्न अवेलेबल आहे, सायझेस अवेलेबल आहे. तुम्ही घेणार तसे पॅटर्न इथे उपलब्ध राहणार आहे. क्वांटिटी तुमच्या नजरेच्या पुढे आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
स्टार्टिंग प्राइस आहे यामध्ये आहे ना, जर हे बघा स्टार्टिंग प्राइस मध्ये चौदाशे रुपये फक्त स्टार्टिंग प्राइस.
चौदाशे पासून चालू आहे. आपल्याकडे कपाट सुद्धा आहे, जसं की तुम्हाला
आपल्याकडे कपाटाचं जे प्राइस आहे ते फक्त तीन हजार नऊशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग आहे. ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे भरपूर तुम्हाला कलर आणि डिझाईन आणि पॅटर्न आणि वेगळे डिझाईन काहीतरी भेटेल.
तीन हजार नऊशे नव्याण्णव. यामध्ये साईज काय येणार आहे सर?
साईज बाय साईज असणार आहे अडीच बाय साडेसहा.
अडीच बाय साडेसहा. यामध्ये तुम्हाला बघा, जर तुमचं असं स्टडी टेबलमध्ये तुम्हाला ठेवायचं असेल कपाट तर हे कपाट सुद्धा खूप सुरेख आहे, ज्यामध्ये वर बुक्स ठेवू शकता, खाली तुम्ही काही टेबल वगैरे आणि ड्रॉवर आहे. आणि दुसरा हा किचनसाठी खूप सुरेख आहे, किंवा तुम्ही परत बुक्ससाठी यूज करू शकता. सुंदर ट्रान्सपरंट काच आणि खाली कपाट आहे. सेम रेंजमध्ये आणि सेम रेटमध्ये असणार ना सर हे पण?
हा सेम रेंज हे बघ, तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये
सेम रेट. वाव. आणि आप छोटी कपाटं हवी असतील तर छोटी कपाटं सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे टीपॉय म्हणजे सेंटर टेबल सुद्धा आहे. सेंटर टेबलमध्ये पण खूप सुंदर सुंदर पॅटर्न आले. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर यामध्ये?
स्टार्टिंग प्राइस असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये.
नऊशे नव्याण्णव पासून आपण पुढे घेणार तशी रेंज बदलणार आहे. खूप सुंदर आहे. ग्लास टॉपचे पण आहेत, मिररवाले पण आहेत. याच प्रकारे तुम्हाला फॅन्सी व्हरायटीमधले पण अवेलेबल आहेत आणि साईज पण प्रत्येकाची वेगवेगळी येणार आहे. आपल्याकडे लोखंडी कपाटामध्ये पण भरपूर कपाटे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सिंगल, डबल अशी दोन रेंजमध्ये अवेलेबल आहेत. कपाट, लोखंडी कपाट कितीपासून स्टार्ट होतं सर?
कपाट सात हजार नऊशे नव्याण्णव
सात हजार नऊशे नव्याण्णव पासून चालू होतं.
आणि हेवी एकदम दणकट आहे बघा. आणि crocodile colour, hundred percent powder coating बघा.
एकदम ओके. यामध्ये तुम्हाला कलर रेंज बघा, तुमची नजर जाते तिथपर्यंत अवेलेबल आहे. यामध्ये संगम कपाट किंवा डबल कपाट म्हणतात ते सुद्धा अवेलेबल आहे.
ते पण ते पण आहे.
त्याची साईज पण तुम्हाला ब्रॉडमध्ये अवेलेबल आहे. बेड, sofa कम बेड आहे हे लोखंडीमध्ये. याला तुम्हाला उषा आणि गा म्हणजे पूर्ण गादी सेट पण येणार आहे. आणि याची साईज किती बाय किती असणार आहे?
ह्याची साईज असणार आहे पाच बाय सहा.
पाच बाय सातचा असून याचं प्राइस काय जाते?
ह्याची साईज स्टार्टिंग प्राइस आहे दहा हजार रुपये फक्त.
दहा हजारापासून सुरुवात होतात लोखंडी. पुढे साईज वाढली की रेट बदलणार आहेत. आणि तसेच सेम आपल्याकडे sofa कम बेड अवेलेबल आहेत वुडनमध्ये सुद्धा, ज्यावर आता सध्या सुंदर असे डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये तुम्हाला हवे तसे करूनही घेता येणार आहे. यामध्ये तुम्हाला गादी पण उपलब्ध राहणार आहे, स्टोरेज पण असणार आहे आणि तुम्हाला जागा पण बघा अगदी भरपूर, जेव्हा कमी वाटते तेव्हा फोल्ड करून ठेवू शकता. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
ह्याची स्टार्टिंग प्राइस असणार आहे साडेबारा हजार रुपये.
साडेबारा हजार रुपये. ज्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स बघा सर दाखवतात तिथपर्यंत. आता नुसते दाखवण्यापुरते चार आहेत, परंतु रेडीमध्ये तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी उपलब्ध राहणार आहे. वर तुम्ही बघत असाल डोक्यावर तुम्ही ऑफिस चेअर्स अवेलेबल आहेत. ऑफिस चेअरमध्ये तुम्हाला इथं नजर जाते तिथपर्यंत ऑफिस चेअर आहे. ऑफिस चेअर काय रेंजपासून स्टार्ट होते सर?
स्टार्टिंग प्राइस आहे पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपयापासून ऑफिस चेअर अवेलेबल आहे. आपल्याकडे देवघर सुद्धा अवेलेबल आहे. अगदी गिफ्टिंग पर्पजसाठी लागणाऱ्या छोट्या देवघरापासून आपल्याकडे प्रत्येक रेंजमध्ये आणि साईजमध्ये एलईडी मध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि पूर्णपणे लाकडामध्ये सुद्धा ही रेंज आपल्याला उपलब्ध राहणार आहे पूर्ण साईजेसमध्ये. सर स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग प्राइस असणार आहे एक हजार रुपये देवघरमध्ये.
अच्छा,
ह्याच्या पुढे बघूया, भरपूर आहे आपल्याकडे. पन्नास शंभर देवघर आपल्याकडे स्टॉक आहे.
यामध्ये तुम्ही ओके, आणि साईजेस पण प्रत्येकाचे वेगळे आहेत.
हा
आता याची साईज
साईज दोन बाय तीन, दोन बाय सहा, दोन बाय पाच, दोन बाय चार, तुमचे जे साईज पाहिजे ते तुम्हाला साईज भेटणार.
आणि कस्टमाइज पण करून दिलं जाईल.
कस्टमाइज आपले स्वतःच कारखाना, सगळे कस्टमाइज करून भेटेल.
मध्ये आपल्याकडे जर जागा कमी असेल तर अशा प्रकारे फक्त बेस पण अवेलेबल आहे. आणि साईज काय असणार आहे सर याची?
साईज असणार आहे हे पाच फूट मध्ये.
हा,
तुम्हाला जे वेगळे वेगळे साईज पाहिजे, पाच फूट, चार फूट, सहा फूट, ते तुम्हाला बनवून भेटेल.
आपल्या इथं काय स्टार्टिंग बेसमध्ये चार हजारापासून आहे.
स्टार्टिंग प्राइस आहे जी चार हजार रुपये फक्त.
आणि ज्यांना मोठेवाले हवे असतात ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. समोर आपला कारखाना आहे बघा, हे बघा एकदम सुंदर पॅटर्न, हा एकदम सुरेख पॅटर्न आहे. यामध्ये कलर रेंज पण अवेलेबल आहे. प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला वेगवेगळी मिळणार आहे. सुंदर अशी डिझाईन आहे बघा. यामध्ये सध्या मी तुम्हाला तीन डिझाईन दाखवते. सर यामध्ये घ्यायचं म्हटलं तर काय रेंज असणार आहे?
यामध्ये स्टार्टिंग प्राइस आहे फक्त दहा हजार रुपये.
फक्त दहा हजारापासून तुम्हाला टीव्ही युनिट उपलब्ध आहे.
हां,
क्षणी तुम्ही बघत आहात, नजर जाती तिथपर्यंत आपल्याकडे सगळे sofa सेटची व्हेरिएशन्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत, कलर रेंज अवेलेबल आहे. आता काय काय रेंज असणार आहे, स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग प्राइस थ्री वन वन असणार आहे अकरा हजार रुपये फक्त.
थ्री प्लस वन वन अकरा हजारापासून चालू.
हां, अशा प्रकारे. हां,
आणि यामध्ये कलर रेंज तुम्ही बघत आहात, बघा समोर तुम्ही घेणार तसे पॅटर्न रेंज बदलत जाणार. सगळ्यांची प्राइस अकरा हजार नसते. तर स्टार्टिंग प्राइस मी सांगितले, यामध्ये तुम्ही जसे पॅटर्न कपडा बदलणार तसे रेट बदलणार आहे. आता एल टाईप sofa सेट सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. यामध्ये काय रेंज असणार आहे सर?
हे तरी कमबेड आहे.
अच्छा,
ठीक आहे, एल टाईप विथ कमबेड आहे, विथ स्टोरेज आहे.
हां, ओके. वाव, भरपूर स्टोरेज याला आणि लाईट वेट आहे, म्हणजे लेडीज करू शकतात असं आहे.
लाईट वेट. हां, हे बघा, एकदम स्मूथ आहे. आणि हे एल कॉर्नर आहे, हे एल कॉर्नर, हे एल कॉर्नर भरपूर तुम्हाला एल कॉर्नर बनून पण भेटते आणि रेडी पण स्टॉक मध्ये आपल्याकडे भरपूर आहे.
मागं पण ओके. आणि एल कॉर्नरची स्टार्टिंग प्राइस काय असेल?
स्टार्टिंग प्राइस याच्यात असणार आहे पंधरा हजार रुपये फक्त.
पंधरा हजारापासून आपल्याकडे एल कॉर्नर आहेत. कलर रेंज तुम्ही बघताय, नजर जाईल तिथपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे एल कॉर्नर आहेत, पॅटर्न वेगवेगळे. थोडेसे दोन तीन पॅटर्न मी तुम्हाला दाखवून घेते. हा पाहिला आपण, हा राऊंड शेपमध्ये आहे बघा. हा येणाऱ्या लग्न सराईमध्ये, दिवाळीमध्ये तुम्हाला रिनोव्हेशन करायचं असेल, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर लवकरात लवकर आपल्या या कारखान्याला भेट द्यायची. जिथं ऑफर चालू आहे, फक्त एक महिना ऑफर आहे, लवकरात लवकर भेट द्या आणि सुंदर अशा ऑफरचा फायदा घ्या. यासोबतच आपल्याकडे कॉम्बो ऑफर सुद्धा उपलब्ध आहे, जसं एकतीस हजारामध्ये संपूर्ण घराचे फर्निचर आणि भरपूर काही.